नमस्कार, मी दीपाली कानसे. Maha MTBमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सव सुरू आहे. काल गौराईचं आगमन झालंय आणि आज घरोघरी गौरी पूजन सुरू आहे. परळ येथील गवाण कुटुंबात गेल्या 100 ते 150 वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने गौरी पूजन केलं जातं. या कुटुंबातील महिला निवेदिता आणि स्वामिनी आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्हा दोघींचं Maha MTBमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्याकडे अनेक वर्षांपासून हे गौरी पूजन केलं जातं, तर ते कशा प्रकारे होतं?
गौरीपूजन केलं आहे जे पारंपरिक होतं, म्हणजे ज्या पूर्वजांनी जे आमची सुरुवात केलेली गवर आहे, कारण ही आजची जी आहे ती पाचवी पिढी आणि ही आमची छोटी सहावी पिढी आता इथे उपस्थित आहे. या पिढीमध्ये जे प्रत्येक पिढीने दुसऱ्या पिढीला जे ज्ञान दिलं की ही पूजा अशी तऱ्हेने केलेली आहे, त्या पूजेमध्ये शक्यतो बदल न करता आम्ही पुढच्या पिढीने जी पिढीच्या कोणी गवर आणणं, तिचं पूजन करणं, आलेल्या पाहुण्यांचा सन्मान करणं, सगळ्या माहेरवाशिणी आनंदाने करतात आणि ज्याप्रमाणे चालवलं त्याचप्रमाणे केलेलं आहे, विशेष काही बदल केलेले नाही आहेत. कारण सगळ्यांनाच आवडतं आहे, कारण आमच्या पिढीमध्ये सगळ्यांनाच आवडतं की ज्या जुन्या लोकांनी चालू केलेलं आहे त्यामध्ये काहीतरी तथ्य होतं किंवा त्या पिढ्या काहीतरी करून त्यांनी ती प्रथा सुरू केलेली होती आणि त्याचे सगळे जे पूजेचे उपचार आहे ते आहे ते त्याच तऱ्हेने आणि त्याच जे पूर्वीचे ठेवलेले जे दागिने आहेत किंवा त्या पूजेत ठेवलेले जे मुखवटे आहेत तेच पूजले जातात, तोच नैवेद्य दिला जातो. आणि असं पारंपरिकपणे आम्ही स्वतःला सौभाग्य समजतो की आम्हाला हे एवढे 135व्या वर्षापर्यंत हा सगळा पुढे न्यायला आनंद व्यवसाय मिळाला, आम्हाला वारसा मिळाला. आणि मला नक्कीच आशा आहे की पुढची पिढी पण हा वारसा पुढे चालवेल आणि आपल्या हिंदू धर्माच्या पारंपरिक पद्धतीला आम्हाला अभिमान वाटतो. आणि आम्ही खरंच गावण कुटुंबीय तुमच्या सर्वांचे पण धन्यवाद मानतो की आमच्या गणपती गौरीला भेट द्यायला तुम्ही आलात आणि असंच आनंदाने सगळ्या कुटुंबाने सहन केलं गणपती प्रत्येक कुटुंबात हवा असं मी तर सगळ्यांना सांगेन.
आम्हाला गौरीची एक खास मूर्ती इथे पाहायला मिळते, तर ती कशा प्रकारे दरवर्षी तयार केली जाते?
गौरीचं असतं, पहिला तेरडाची गवर घेतली जाते, ते आम्ही पाण्यावरनं घेऊन येतो आणि मग त्याचे हे मुखवटा सजवून आम्ही छोटी गवर अशी बनवतो आणि जी मोठी गौरी असते तिचे मुखवटा, त्यांचे हात, त्यांचे पाय असे वेगळे असते आणि मग ती गवर आणून झाल्यावर मोठी गवर सजवायचं, दागिने घालायचे, साडी नेसवायची, अशा प्रकारे ही केली जाते.
गौरीच्या अंगावर आम्हाला पारंपरिक आणि खास दागिने सुद्धा दिसत आहेत, तर या दागिन्यांमध्ये कशा कशाचा समावेश आहे?
या दागिन्यांमुळे मराठमोळी ठुशी, त्याच्यानंतर लक्ष्मी हार, त्याच्यानंतर मोत्याचा हार आहे, त्याच्यानंतर पोवळ्याची माळ आहे असे. आणि एक जुनं म्हणजे हे सुद्धा पण जुने म्हणजे आजीचे, पणजीचे ते दागिने आहेत जे आम्ही अजून तसंच ठेवले आणि दरवर्षी आम्ही ते घालतो.
गौरीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत कोणकोणते विधी केले जातात?
गौरीचं आगमन होतानाच आम्ही सवाष्णींचे पाय पुजून वगैरे त्यांना घरामध्ये घेतो. घरामध्ये घेतल्यानंतर पूजा करून सगळ्यांची आरती केली जाते. रात्री त्यांना सागरसंगीत तिला नैवेद्य दाखवला जातो, लाडू वगैरे किंवा दिवाळीचा फराळासारखं करंजा म्हणा किंवा सगळं भाकरी वगैरे सगळं नैवेद्य आनंद सगळं कुटुंब करतं. त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून कुटुंबांना बसून गवर सजवली जाते परंपरेप्रमाणे. त्याच्यानंतर सकाळी तिचं विधिवत पूजन होतं, अभिषेक होतो, आरती होते, नैवेद्य होतो, ओटी भरली जाते. त्याच्यानंतर मग आमचा नैवेद्य होतो. नैवेद्यामध्ये आमच्याकडे मांसाहारमध्ये गौरीला खेकडे दाखवले जातात. गणपती हा आमचा व्हेज आहे, म्हणजे शाकाहारी असतो, पण मांसाहारमध्ये तिला खेकड्याचा नैवेद्य दाखवला जातो. हे सगळ्याकडे धूप दीप नैवेद्य षडोपचार पूजा हे सगळे त्याचे पारंपरिक केले जातात, त्याप्रमाणे केलेले जातात.
गौरी पूजनाच्या दिवशी ओवसा हा खास विधी केला जातो, तर काय असतो नेमका हा विधी?
वौसा हा विधी हा प्रत्येक कुटुंबातनं त्यांच्या सासरकडून माहेरकडून दिलेला वौसा हे असतो. वौसामध्ये तुम्हाला 5 प्रकारची फळं दिसतील, पत्री दिसतील, पक्वान्न दिसतील. हे जे जे सवाष्णी आहेत त्या त्या मुली घेऊन येतात. म्हणजे कोण माहेरून देतो, कोण सासरहून देतो. नवीन असताना 5 सुपं आणतात. त्या सुपामध्ये सगळे प्रकार मांडले जातात आणि मग त्यावेळेला प्रथम आलेल्या सवाष्णी ही सुपं घेऊन येतात आणि त्यांना ते पहिल्यांदा गणपतीला त्याचा मान दिला जातो, त्याला पूजा केली जाते आणि मग गौरीला एक त्यातलं जे पान फळ फूल ठेवलं जातं आणि मनोभावे तिला नमस्कार करून मनातली इच्छा सांगितली जाते आणि त्या सुपाने पूर्ण गौरीला ओवाळतात. त्याला वौसा देणं म्हणतात. वौसा म्हणजे एका पिढीने दुसऱ्या पिढीला पिढीजात पुढे नेण्यासाठी दिलेलं एक असतं. आणि या श्रावणात फुलं पत्री ही खूप ताजी ताजी असते, वेगवेगळ्या येते. तर त्या निमित्ताने त्या सवाष्णीने त्या घरच्या बाईने त्या रानात जावं, मन भरून ते रान पाहावं, ते हुंगावं, वेगवेगळी फळं फुलं बघावीत, हे सगळ्यांचा अनुभव घ्यावा म्हणून हा कदाचित हेतू असेल. पण ते अजूनसुद्धा हा पारंपरिक वंसा छानप्रमाणे येतो. आमच्या घरात दिवसभर सगळ्या वंशाकरणी येतात, आमच्या गौरीला ओवसतात आणि आनंद करतात.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.